Jijau Gyan Mandir आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते 12वी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, JEE class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क 9673862687, 7498712198.
एकाच वेळी 84 टेबलवर होणार मतमोजणी. मतमोजणीच्या होणार 24 ते 25 फेऱ्या. ITI परिसरात तगडा बंदोबस्त, 144 कलमही लागू. महाराष्ट्रातील दुसऱ्या टप्प्यात 26 एप्रिल रोजी बुलढाणा लोकसभेसाठी मतदान पार पडले. त्यानंतर तब्बल 38 दिवसानंतर म्हणजे 4 जून रोजी झालेल्या मतदानाची मोजणी होणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होत असून काल विविध वाहिन्यांनी केलेल्या एक्झिट पोलमध्ये बुलढाणा येथील जागेबाबत वेगवेगळे अंदाज वर्तवले आहे. TV9च्या सर्व्हेमध्ये महाविकास आघाडीचे नरेंद्र खेडेकर यांच्या विजयाची तर पुढारी न्यूजच्या एक्झिट पोलमध्ये महायुतीचे प्रतापराव जाधव यांच्या विजयाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. तथापि प्रत्यक्ष मतदारांनी कुणाला कौल दिला हे परवा अर्थात 4 जूनच्या दुपारपर्यंत मतमोजणीअंती स्पष्ट होणार आहे. दरम्यान बुलढाणा लोकसभा मतदारसंघातील एका विधानसभा मतदारसंघासाठी एकाच वेळी 14 टेबलवर अशा एकूण 6 विधानसभा मतदारसंघासाठी एकाच वेळी 84 टेबलवर मतमोजणी होणार असून मतमोजणीच्या एकूण 24 ते 25 फेऱ्या होणार आहेत. मलकापूर रोडवरील ITI कॉलेजमध्ये सर्व EVM machine ठेवण्यात आल्या असून या परिसरात कलम 144ही लागू करण्यात आली आहे. तसेच ITI व स्ट्रॉंग रूम परिसरात महाराष्ट्र पोलिसांसह केंद्रीय राखीव पोलीस दलाचा चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे.